शिरपूर तालुका पोलीस ठाणे, जिल्हा धुळे येथे Maharashtra त प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी यावर कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी पहाटे एक ते दीडच्या दरम्यान गोपनीय माहिती मिळाली होती. इंदोर, मध्य प्रदेश येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून Maharashtra तील अहमदनगर येथे चोरटी वाहतूक करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे पळासनेर येथे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नाकाबंदी नेमण्यात आलेली होती. त्या चेक नाक्यावर संद सदर संशयित वाहन हे अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे दोन लाख शहाण्णव हजाराचा सुगंधित सुपारी जी Maharashtra त प्रतिबंधित आहे अशी मिळून आली. त्याप्रमाणे धुळे येथील अन्न व औषध प्रशासन विभागातील अधिकारी श्री बाविस्कर यांना पाचारण करून त्यांनी फिर्याद दिल्यावरून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नूर मोहम्मद मेहबूब पठाण, राहणार कोडगाव, तालुका जिल्हा नगर याला व त्याच्या ताब्यातील टाटा आयशर कंपनीचे वाहन एम एच बारा क्यू डब्ल्यू बत्तीस चोवीस हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Balasaheb Wagh हे करीत आहेत. धन्यवाद.